महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. अस्वलाची धाड, थेट घरात प्रवेश, जीवघेणा प्रसंग टळला. सिंदेवाहीपासून 5 किलोमीटर डोंगरगाव हादरलं. अस्वलींनं मांडलं घरात बस्तान. वन विभागाच्या निष्क्रियतेचा बळी ठरणार गाव. गावामध्ये संताप. डोंगरगावात अस्वलाची घरात घुसखोरी, गावकऱ्यांची झोप उडाली. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाहीपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या डोंगरगावात आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली. सुंदर जुमनाके यांच्या घरात थेट अस्वलाने प्रवेश करून बस्तान मांडल्याने गावात एकच भीतीचे वातावरण पसरले. सविस्तर माहिती अशी, शेतकरी सुंदर जुमनाके हे पहाटे सुमारे 5 वाजता घराबाहेर अंगणात आले असता त्यांना अंगणात अस्वल दिसले. अचानक समोर अस्वल पाहून ते घाबरले आणि आरडाओरडा केला. आवाज ऐकताच अस्वलाने थेट घराच्या आत प्रवेश केला. परिस्थिती गंभीर असतानाही जुमनाके यांनी धाडस दाखवत त्वरित घराचे दार बाहेरून बंद केले आणि गावकऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर वन विभाग व पोलिसांना देखील तात्काळ कळविण्यात आले. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार डोंगरगाव परिसरात दाट जंगलालगत असून वाघ, बिबट, अस्वल, रानडुक्कर यांचे वारंवार दर्शन होते. याच परिसरात यापूर्वी वाघाच्या हल्ल्यात 2 जणांचा मृत्यू झालाय. गावकरी वारंवार तक्रारी करत असतानाही वनविभागाने दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. आज अस्वलाने थेट घरात घुसखोरी केल्याने मोठी जीवितहानी टळली असली तरी गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप आहे. ग्रामस्थांची मागणी आहे की वनविभागाने या हिंसक प्राण्याचा तात्काळ बंदोबस्त करून गावात सुरक्षेची योग्य व्यवस्था करावी. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
झाली, किती वाजता आली, का झाली, तुम्ही तेव्हा कुठे होते?
4 वाजता आली. मी घरातच होतो, तिकडून आली तर बाहेर निघाल्याबरोबर तिकडे बघ घुसली. मग
हां.
मग मागचा कपाट खुलाच होता.
हम्म.
गेली.
हम्म. हम्म.
घटना आहे ती.
पण हे फॉरेस्टवाले काही सेक्शन घेत नाही. त्या वाघाले पण असा का पकडले का नाही अजूनपर्यंत हे जनावर नाही का हे गावात घुमून राहिले आहेत. याचा बंदोबस्त का करायला सांगा तुम्ही आता. मला असा म्हणायचं आहे की हे गावकऱ्यांची सगळ्याची नाही का अपेक्षा आहे का यांना असा आहे, त्याची सुरक्षा लावण्याकरिता मी सांगत आहो याच्यामध्ये सगळ्या लोकांमध्ये या जनतेमध्ये का याची जरी सुरक्षा दल नाही करणार तर फॉरेस्टवाल्यावर चांगले टीका होणार आहेत. ते आपल्या घरी कर्मचारी असतील, आम्हाला का देणार आहेत का? ते काही देणार आहेत का? काही जात नाही देत असतील, आम्हाला काही नशे करता. पण आता उदाहरणार्थ जरी काही कोणाला बोकल नसतं रातभर हे अस्वल, तर कोण हे जिम्मेदार राहिले असते का? का दिले असते हे पैसे? जीव जाईल तर का होणार आहे सांगा बरं तुम्ही आता.
होत्या ह्या काय नाही. तुम्ही ह्या गोष्टी मुख्यमंत्र्यापर्यंत न्या. या गोष्टी दोन शब्द बंद करतो, बस झाला.
वाघ फिरू शकते तर आम्ही मग जावा का नाही जावा शेतामध्ये, सांगा ना तुम्ही. हा? धावायला जात होता, अस्वल दिसली. डोंगरे नुकसान झाली माझ्या
झालं ना बोलून.
गावामध्ये आली नाही बोलला, वाघ खाल्ले, वाघ खाल्ले बाबा. त्या माणसाले वाघ खाल्ले तर त्या माणसाची भरपाई दिले. त्या माणसाची भरपाई दिल्यावर आपल्या का पोटामध्ये हे होणार आहे का? का जीव येणार आहे? जीव येणार आहे का सांगा ना तुम्ही लेकरा बाळाचा बाप. मग तीन घटना झाल्या गेल्या वर्षी.
पैसा भेटे, पैसा जीव जीव कोणाला
मग जीव येणार आहे का? आणि घरदार बांधला, शेती वाढली आहे त्याले, तर चार दाणे नाही खाऊ शकला तो, तर नुसत्या सिंजाईने गेला तर वाघ धरला त्याले.
जेवढी गावामध्ये नुकसान झाली आहे तेवढी भरपाई पाहिजेत आम्हाला. द्याल का तुम्ही भरपाई?
नुकसान काय काय झाली आहे आजपर्यंत किंवा आता?
नुकसान बहुत झाली आहे गावामध्ये तर झाली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.